नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्याच्या विकासार्थ गती देण्यासाठी समाज आणि प्रशासन एकत्र येऊन कार्य करू, असे आवाहन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी जिल्हा प्रशासन बैठकीत केले. विकासार्थ नांदेड ही अभिनव संकल्पना त्यांनी मांडली. जिल्हाधिकारी कार्यालयात आज विविध सामाजिक संस्थांचे प्रमुख एकत्र आले होते. जिल्हा प्रशासनास जिल्ह्यातील नागरिकांचे अधिक सहकार्य मिळावे म्हणून सर्व समाज घटकांनी एकत्रित प्रयत्न करू, असा निर्धार उपस्थित प्रतिनिधींनी केला. नांदेड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, अवैध व्यवसायाला आळा बसावा, महिला मुलींना सार्वजनिक ठिकाणी सुरक्षितता अनुभवता यावी. नांदेड हे तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळासोबतच शैक्षणिक वैद्यकीय केंद्र झाले आहे. येथे रहदारी, पार्किंग समस्या निवारण करणे, पायाभूत सुविधा, अनेक प्रकारचे विकास कार्य, नमामी गंगे याच्या धर्तीवर नमामी गोदावरी परियोजना सुरू करणे आदी विषय खासदार अजित गोपछडे यांनी मांडले. जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, मनपा आयुक्त श्री महेश कुमार डोईफोडे यांनी या सर्व विकास कामाबाबत सद्यस्थिती विशद केली. समाजाचे आवश्यक त्या ठिकाणी सहकार्य घेऊ असे सांगितले. नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण विकास अधिक गतिमान करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्यासोबत बैठक घेतली. शिक्षण, आरोग्य, पेयजल सुविधा याविषयी चर्चा झाली. पुढे दिवसभर जिल्ह्यातील विविध अधिकारी यांच्यासोबत विकासार्थ नांदेडसाठी बैठक घेऊन विकास कार्यांचा आढावा घेतला. आवश्यक त्या सूचना करून अधिक लोकाभिमुख होऊन विकास कार्य गतिमान करावे असे आवाहन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केले. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.